जहांगीरचं स्नान कुंड आहे.
साइड में देखो 75% आर्मी के अंडर।
हे गेस्ट रूम,
त्यामध्ये पाणी भरायचे हे आणि वरती असं टँक असायचे, त्याच्यामुळे हे पूर्ण असं छान.
शहाजहाचा बेडरूम, तिथं अंगूर लावायचे आणि खायचे. शहाजहा मुमताजची बेडरूम, शहाजहाच्या मोठ्या मुलीची रूम.
जहांगीर राजाला कैद करून ठेवलं होतं. म्हणजे जेव्हा बादशाला अटक केलं होतं त्यावेळी त्याला फिरायला इकडं.
हा तोपचा गोळा लागलाय शहाजहाचं सिंहासन.
बाजार आहे, म्हणजे इथं फक्त स्त्रियांसाठी शॉपिंग अलाउड आहे. आणि इथं जे मध्ये गार्डन दिसतं, इथं टँक होतं, फिश टँक. म्हणजे इथं
नगीना मस्जिद.
तेव्हा ताजमहाल किती लांब दिसत होता, पण इथं जेव्हा उभारतो तेव्हा हे म्हणतात नजरेचा धोका, अशा प्रकारचं इथं. नमस्ते फ्रेंड्स, जर तुम्ही इतिहासात खास करून मुघल काळात थोडीफार रुची ठेवत असाल किंवा फक्त छान हेरिटेज प्लेसेस तुम्हाला बघायला आवडत असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आज आपण आलो आहोत आग्रा फोर्टला, जो युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून देखील ओळखण्यात येतो. तर हा किल्ला 16व्या शतकात अकबर बादशाहने बांधायला सुरुवात केली होती. तर नंतर जहांगीर आणि शहाजहानने याला अजून भव्य बनवलं. तर हा फक्त एक किल्ला नाही आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळे राजवाडे आहेत, सभागृह, मशिदी आणि सुंदर बागा देखील आहेत. आणि हो, शहाजहानला शेवटचे दिवस याच फोर्टमध्ये नजरकैदेत घालावे लागले होते, तसेच ताजमहालकडे बघत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या महत्त्वाचे ठिकाणं तसंच थोडासा इतिहास बघायला भेटेल. जर तुम्ही आग्रा प्लॅन करत असेल तर नक्कीच हा फोर्ट चुकवायचा नाही, हे तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये कळेलच. तर चला आपण सुरुवात करूया. आपण लंच वगैरे करून सगळं आपलं आवरलेलं आहे आणि आपण आता आलेलो आहोत लाल किल्ला बघायला. आधीच आपण ह्याच्यासाठी लागणारं तिकीट बाहेर काढलं, 50-50 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि त्याच्यानंतर डायरेक्ट एंट्री. सुरुवातीलाच तुम्हाला आग्रा फोर्टचं मुख्य प्रवेशद्वार दिसतं, तर याला अमरसिंह गेट म्हणण्यात येतं आणि हा पूर्ण किल्ला लाल किल्ल्यात बांधलेला आहे, त्याच्यामुळे या किल्ल्याला लाल किल्ला म्हणलं जातं. तर आतमध्ये शिरल्यानंतर तुमचं लक्ष जातं ते खूप मोठ्या आणि उंच भिंतीकडे, कारण हा फोर्ट केवळ राजवाडा नाही तर संरक्षणासाठी बांधलेला किल्ला आहे. हे एवढं मोठं दिसतंय, हे जहांगीरचं स्नान कुंड आहे. म्हणजे याच्यामध्ये जे काही तो राजा होता तो आंघोळ करायचा. ते आत असतं, पण आज दाखवण्यासाठी वगैरे म्हणून ह्याला बाहेर ठेवतात.
चल,
रसोई घर, इसमें दो खाने बनते थे, एक हिंदू खाना एक मुस्लिम खाना। इधर हिंदू खाना उधर मुस्लिम खाना। और ये गेस्ट रूम तो मेहमान खाना ऊपर नीचे। अब एसी रूम दिखाता हूँ आपको इस टाइम।
Guest room,
AC room.
ये गेस्ट रूम.
काही सांगितलं नव्हती.
AC.
आधी जसं की तुम्हाला माहिती आहे एसीची वगैरे काही व्यवस्था नव्हती, तर काय करायचे, ह्याच्यामध्ये पाणी भरायचे हे आणि वरती असं टँक असायचे, त्याच्यामुळे हे पूर्ण असं छान शांत आणि गारगार वाटायचं. ही एक सिस्टीम तेव्हापासून सुरू आहे.
सामने ताजमहल, यमुना रिवर, ये ताजमहल ऊपर से ऊपर चलेंगे ना, ऊपर ऊपर
हा आहे मुमताज शहाजहाचा बेडरूम. ही आहे शहाजहा बेगमच्या मुमताजच्या बेडरूम समोरची अंगुरी बाग, जिथं अंगूर लावायचे आणि खायचे. शहाजहा मुमताजची बेडरूम, शहाजहाच्या मोठ्या मुलीची रूम आणि त्या साईडला त्याची जिथं जेलमध्ये ठेवलेलं ती जेल.
जो शाहजहाँ ने मुमताज के लिए शीश महल होता बाथरूम है जो बंद पड़ा है, क्लोज। अच्छा ऊपर
हा हे टँक आहे आणि इथून जे पाणी जात होतं ते पुढंपर्यंत, म्हणजे तिथं जे काही राजा आहे त्याच्या फवाऱ्यांसाठी. आणि ही जी जागा आहे तिथं जहांगीर राजाला कैद करून ठेवलं होतं आणि मग ह्याच खिडकीतून ते तिकडं मकबऱ्याला रोज बघायचा. हे जे आहे ते मीना मस्जिद आहे. म्हणजे जेव्हा बादशाला अटक केलं होतं त्यावेळी त्याला फिरायला इकडं बंदी होती, मग फक्त ह्या लेननी येत होता तो, इथं हे करायचं, नमाज पडायचं आणि परत वापस जायचं, म्हणजे एवढ्यापर्यंत अलाउड होतं बादशाला.
मस्जिद या ठिकाणी वर आहे. हा तोपचा गोळा लागला इथे. कसोटी पत्थर शहाजहाचं सिंहासन. इथून हा समोर ताजमहाल दिसतोय क्लिअर. हे दिवाने खास आहे, खास लोकांच्या सोबत मीटिंगसाठी इथं बसायचे.
हे जे आहे ना इथं साईडला मीना बाजार आहे, म्हणजे इथं फक्त स्त्रियांसाठी शॉपिंग आधी होते, कुठल्याही जेंट्सला वगैरे अलाउड नव्हतं. आणि इथं जे मध्ये गार्डन दिसते इथं टँक होतं, फिश टँक, म्हणजे इथं बादशाह आणि पुढं मुमताज दोघी मतलब दोघं जणपासून इथं शिकार करायचे. आणि दुसरी गोष्ट हे बघा, इथं जे खाली दिसते ना हे गोल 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 हे वालं हे वालं, आधी लाईट्स नसायच्या, म्हणजे इथं हे आहे मशाली, मशाली लावायच्या आणि तिकड त्याच्यामुळे प्रकाश पडायचा. आणि दुसरी गोष्ट तिथलं ते जाळ्या दिसत आहेत तिथं हे होते सोन्याचे कोठार होते, तिथं सगळं खजिना वगैरे ठेवलं जात होतं.
आपण तिथं उभारलेलो तेव्हा ताजमहाल किती लांब दिसत होता, पण इथं जेव्हा उभारतो तेव्हा खूप जवळून दिसतोय. हे म्हणतात नजरेचा धोका. अशा प्रकारचं इथं रिफ्लेक्शन करून छान प्रकारे दिसतंय.
नगीना मस्जिद.
तर फ्रेंड्स, हा होता माझा अनुभव दिल्लीच्या ऐतिहासिक लाल किल्ल्यावरचा. इतिहासात गुंतवून टाकणारी जागा आणि शाही वास्तुशिल्प इथं जसेच्या तसं अजूनही रिझर्व करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हालाही जर इतिहास, प्रवास किंवा नवीन जागा बघायला आवडत असतील तर खरंच हे ठिकाण व्हिजिट करण्यासारखं आहे. तुम्ही येऊन व्हिजिट करू शकताय. खूप साऱ्या गोष्टी नव्याने तुम्हाला दिसतील. आणि त्याचबरोबर जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनेलला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद.